श्री स्वामी समर्थ. वास्तुदोष निर्माण करणाऱ्या काही वस्तू आजच घरातून बाहेर काढा. 1. मृत व्यक्तीचे कपडे तुम्ही घरात ठेवू नका. त्या कपड्यात मृत व्यक्तीची ऊर्जा सामावलेली असते. ही कपडे घराच्या प्रगतीमध्ये अडथळे आणतात. त्यामुळे घरात सतत वादविवाद होत असतात. 2. देवदेवतांचे तुटलेले फुटलेले म्हणजेच भग्न झालेल्या मूर्ती घरात ठेवू नका. यामुळे देवदोष निर्माण होतात. 3. औषध, कीटकनाशके, बाथरूम, टॉयलेट स्वच्छ करणारे रसायने, मच्छर दूर करणारे कॉइल्स या सर्व वस्तू चुकूनही घरात किचनमध्ये ठेवू नका. या सुरक्षित ठिकाणी ठेवाव्यात. लहान मुलांचा हात लागणार नाही अशा ठिकाणी ठेवाव्यात. 4. देवी देवतांना अर्पण केलेली फुले, नैवेद्य या गोष्टी जास्त काळ घरात ठेवू नका. तर निर्माल्य वेळीच घराबाहेर टाकले नाही तर घरात वास्तुदोष निर्माण होतो. 5. घराला किंवा गाडीला नजर लागू नये म्हणून मिरची, लिंबू बांधली असेल तर ती एक आठवड्यापेक्षा जास्त वेळ ठेवू नका. त्याचे वेळेत विसर्जन करावे, नाहीतर त्याचा उलट परिणाम होतो. 6. काटेरी झाड घरात ठेवू नये. यामुळे अनपेक्षित दुर्घटना घडू शकतात किंवा आजारपण येऊ शकते. पैसा व धन वाया जाऊ शकते. 7. ज्या झाडांची पाने तोडल्यानंतर पांढरा चीक किंवा दूध निघते ती झाडे सुद्धा घराभोवती लावू नये. 8. फुटलेला आरसा कधीही घरात ठेवू नये. यामुळे घरात नकारात्मकता येऊ शकते. नकारात्मकतेमुळे आर्थिक प्रगतीमध्ये अडथळे निर्माण होतात. 9. बंद पडलेले घड्याळसुद्धा घरात ठेवू नका, कारण यामुळे चांगल्या वेळेचे वाईट वेळेत रूपांतर होते व आर्थिक समस्या निर्माण होतात. 10. घरातील पैशाची तिजोरी खराब झाली असेल तर बदलावी. पैशाच्या तिजोरीमध्ये अनावश्यक वस्तू ठेवू नयेत. तिजोरी विस्कळीत असेल तर त्याचा थेट परिणाम लक्ष्मीवर पडल्याशिवाय राहत नाही. 11. घरात नेहमी स्वच्छता ठेवावी, नाहीतर घरात वास्तुदोष निर्माण होतात. जाळे जळमाट घरात नसावेत. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.